श्री स्वामीसमर्थ. आज येणारी अंगारकी चतुर्थी हा गणपती बाप्पाचा खूपच पवित्र आणि प्रभावी दिवस मानला जातो. मंगळवारी येणारी चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी. या दिवशी केलेली गणपती सेवा, पूजा, उपवास, मंत्रजप फार लवकर फळ देतो असं सांगितलं जातं आणि अनुभवानं. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पासोबत त्यांची आई म्हणजेच माता पा माता गौरीचं पूजन केलं जातं, कारण आईशिवाय बाळाची पूजा अपुरी मानली जाते. गणपती म्हणजे बुद्धी, विघ्नहर्ता आणि यश देणारा, तर गौरी माता म्हणजे मातृत्व, सौभाग्य, शांती आणि समृद्धी देणारी शक्ती आहे. दोघांची पूजा एकत्र केल्यावर घरात पूर्णता ये घरात पूर्णता येते असं मानलं जातं. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. सूर्योदयापूर्वी आंघोळ केली तर खूपच चांगलं. स्वच्छ कपडे घालावे, घरात थोडीफार स्वच्छता करावी, देवघर नीट पुसून घ्यावं, मन शांत ठेवावं, कारण पूजा ही हाताने नाही तर मनाने सर्वात आधी केली जाते. या दिवशी हळदीची गौरी तयार करायची परंपरा आहे. ही गौरी म्हणजे माता पार्वतीचं प्रतीक मानलं जातं. हळद ही शुद्ध, सात्विक आणि मंगल असते. त्यामुळे हळदीपासून बनवलेली गौरी घरात चांगली ऊर्जा आणते, नकारात्मकता दूर करते आणि घरात आईचं छत्र कायम ठेवते. हळदीची गौरी चतुर्थीच्या दिवशी तयार करायची असते. एका छोट्या भांड्यात शुद्ध हळद पावडर घ्यायची, त्यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळायचं. फार सैल नाही आणि फार कडकही नाही. त्या हळदीच्या पिठापासून साध्या पद्धतीने आपल्याला गौरीची मूर्ती तयार करता येणार. गौरीचं रूप तयार करायचं आहे. फार सुंदर मोठी नक्षीकाम नाही करायची आहे. साधी आपल्याला जसं करता येतं तर त्या पद्धतीने आपल्याला थोडे हात डोके या पद्धतीने करता आले तरी खूप आहे. ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो त्या आकृतीमध्ये आपल्याला गौरी मातेची मूर्तीची मूर्ती करायची आहे. फार सजावट नाही लागत, फक्त आपला भाव लागते. गौरी बनवताना मनात सतत प्रार्थना करायची की माता गौरी आमच्या घरी ये, आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य, समाधान आणि प्रेम नांदू दे. गणपती बाप्पा बसवलेला असते त्या जागीच बाजूला किंवा समोर हळदीची गौरी ठेवायची आहे. हळदीची गौरी ही आपण विड्याच्या पानावरती ठेवू शकतो. तिच्या समोर दिवा लावायचा, हळद कुंकू फूल अर्पण करायची, लाल फूल अर्पण करायचे. शक्य असेल तर साडीचा छोटासा तुकडा म्हणजेच दोरा किंवा मंगळसूत्र अर्पण केलं तरी चांगलं. आपण कापसाचे वस्त्र त्यांना अर्पण करायचे, कारण गौरी म्हणजे कारण गौरी म्हणजे स्त्री शक्तीचं रूप आहे. यानंतर अंगारकी चतुर्थीची पूजा करायची. यानंतर अंगारकी चतुर्थीची पूजा करायची. सुरुवातीला गणपती बाप्पाला नमस्कार करायचा, ओम श्री गणेशाय नमः म्हणायचं, दुर्वा फूल अर्पण करायचा. दुर्वा फूल अर्पण करून झाल्यानंतर गोड नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर गौरी मातेला नमस्कार करायचा, हात जोडून मनात किंवा मोठ्याने बोलायचं, आ- माता गौरी, आमच्या घरात लक्ष्मीचा वास राहू दे, घरात भांडण ताणतणाव दूर ठेव, मुलाबाळांना आरोग्य दे, संसाराला बळ दे. या दिवशी शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्ष पठण नक्कीच करा. पूर्ण जमलं नाही तर ओम गणगणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. दुराधनाशका मंगलमूर्ती मोरया हा मंत्र मनापासून जपायचा. शब्द चुकले तरी चालतं, उच्चार अडखळले तरी चालतं, पण आपली श्रद्धा ही मनापासून असावी. अंगारकी चतुर्थीला केलेला साधा उपायही आणि जपही खूप प्रभावी असतो. गौरीला नैवेद्य म्हणून गूळ, साखर, दूध, दूध भात, पुरणपोळी किंवा कोणताही गोड पदार्थ दाखवतात. काही घरात सवयीप्रमाणे जे जेवण बनवले जाते, भात, पोळी, भाजी असे गौरीला अर्पण केलं जातं आणि गणपती बाप्पाला सुद्धा हा नैवेद्य दाखवायचा. याचा अर्थ असा की आईशिवाय घरात अन्नालाही पूर्णता नाही. हळदीची गौरी साधारण एक दिवस ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचे. विसर्जनाच्या दिवशी पुन्हा स्वच्छता ठेवायची. गौरीसमोर दिवा लावावा, हात जोडून बोलायचं, माता गौरी, तू आमच्या घरी आलीस, आम्हाला आशीर्वाद the less, आमच्या चुका माफ कर, आता कृपेने आता कृपेने परत जा आणि आणि पुन्हा पुढच्या संकष्टीला यानंतर गौरीला आणि पुढच्या संकष्टीला ये. त्यानंतर गौरीला फूल, हळद, कुंकू अर्पण करून स्वच्छ पाण्यात विसर्जन करायचं. हळद नैसर्गिक असल्यामुळे पाण्यात सहज विरघळते आणि पर्यावरणालाही हानी होत नाही. ते पाणी नंतर आपण एखाद्या झाडामध्ये टाकू शकतो. या संपूर्ण परंपरेचा खरा अर्थ असा आहे की देवाला मोठी पूजा, मोठा खर्च, मोठा दिखावा लागत नाही. मनापासून केलेली साधी सेवा, श्रद्धा आणि प्रेम हेच देवापर्यंत पोहोचते. गणपती बाप्पासोबत आई गौरीचं पूजन केल्याने घरात मातृत्वाची ऊब, स्त्री शक्तीचा सन्मान आणि आणि लक्ष्मीचा वास टिकून राहते. अंगारकी चतुर्थी ही फक्त एक तिथी नाही, तर घरात समाधान आणि शांतता आणणारा एक मंगल दिवस आहे. म्हणून या दिवशी छोटे छोटे उपाय जरी आपण मनापासून केले, गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. गणपती बाप्पाला लाल फूल, दुर्वा हे अर्पण करायला विसरू नका. हे फूल अर्पण करायचं आहे. श्रद्धा आणि प्रेम हेच देवापर्यंत पोहोचते. आईचं स्थान सगळ्यात मोठं असतात आणि गणपतीसोबत आईची पूजा केली तर घर पूर्ण होतं. म्हणून ही छोटीशी सेवा नक्कीच. जय गणपती बाप्पा, जय माता गौरी.